कराडमध्ये किरकोळ वादातून मित्राकडूनच मित्राचा खून. रिलॅक्स बार समोर घडली धक्कादायक घटना. पोलिसांनी संशयिताला घेतले ताब्यात. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून मित्राकडूनच मित्राचा खून झाल्याची धक्कादायक घटना कराड शहरातील रिलॅक्स बार समोर शनिवारी उशिरा रात्री घडली. या दुर्घटनेत सुदर्शन हनुमंत चोरगे राहणार मलकापूर याचा धारदार शस्त्रानं भोसकून मृत्यू झाला. पोलिसांनी संशयित मित्राला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मलकापूर इथं किरकोळ कारणावरून सुदर्शन चोरगे याचा त्याच्या मित्रासोबत वाद झाला. हा वाद चिघळत जाऊन टोकाला पोहोचला आणि संतापाच्या भरात मित्रानं सुदर्शनवर धारदार शस्त्रानं वार केले. गंभीर जखमी अवस्थेत सुदर्शनला तात्काळ उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रविवारी सकाळी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच DYSP Rajshri Patil, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ तपासाची चक्र वेगानं फिरवली. रात्रभर शोध मोहीम राबवून पोलिसांनी अखेर संशयिताला सकाळी ताब्यात घेतले. या घटनेमुळे कराड शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. पुढील तपास कराड पोलीस करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.